नमस्कार. पूर्णाजी कल्पनाला म्हणत असते, कल्पना, काही झालं तरीसुद्धा ही मुलगी आपल्याला ह्या घरात अजिबात चालणार नाही. खरं तर अश्विनच्या आयुष्यात एक प्रकारचं आपण संकटच आणून ठेवलं आहे, जे आपल्या घराला पोखरून काढेल. नाही कल्पना, आपला निर्णय चुकला. तेव्हा लगेच कल्पना बोलते, पूर्णाई मला सगळं समजतंय, आपला निर्णय तर चुकलेलाच आहे, पण कितीही काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निसटलंच. तेव्हा लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, कल्पना, एक गोष्ट तू लक्षात घे, लवकरात लवकर सगळं काही नीट कर, नाहीतर गोष्टी खरोखर हातातून निसटतील आणि त्यावेळेला मात्र आपण काहीच करू शकणार नाही. त्यावेळेला लगेच पूर्णाजी असं बोलल्यावर कल्पना बोलते, पूर्णाई तुम्ही नका काळजी, अजिबात काळजी करू नका. खरं तर तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय मला, खरं तर तुमचं वागणंच पटत नाही आहे, असं का वागताय तुम्ही? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, कल्पना मला जे दिसतंय ते खूपच विचित्र आहे. कल्पना, त्या गोष्टीचा तू विचारच करू शकत नाहीस. मुळात एक गोष्ट लक्षात ठेव कल्पना, काही झालं तरीसुद्धा मला तुझी ही गोष्टच पटलेली नाही. तेव्हा मात्र कल्पना खूपच चिडचिड करत असते. तेवढ्यात तिथे सायली येते. त्यावेळेला सायली पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी काय झालंय, तुम्ही एवढ्या का चिडला आहात? तेव्हा लगेच पूर्णाजी सायलीसमोर हात जोडते आणि सायलीला म्हणते, सायली खरंच मला माफ कर. सायली माझं चुकलं, खरं तर मी असं वागायला नको होतं. सायली माझ्या चुकीची शिक्षा मलाच दे. तेव्हा लगेच सायली बोलते, पूर्णाजी तुम्ही काहीही चुकलेला नाहीत, त्यामुळे प्लीज तुम्ही असा विचारसुद्धा करू नका. आपण एका गोष्टीचा विचार करूया का पूर्णाजी? आपण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करूया. एकदा जर का आपण सगळ्या गोष्टी नीट केल्या तर मात्र सगळं काही नीटच होईल. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, काय करायचं? त्यावेळेला लगेच सायली बोलते, प्रियाला घराबाहेर काढायचं. प्रियाला जर का आपण घराबाहेर काढलं तरच सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अरे काय ठरवताय तुम्ही?
खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं असेल तर तिला घराबाहेर काढणं चुकीचं आहे.
अगं अश्विनचं किती प्रेम आहे तिच्यावरती, बघितलंस ना?
आणि जर का आपण असं केलं तर तिला खूप वाईट वाटेलच, पण अश्विन सापच कोलमडेल. तेव्हा लगेच सायली बोलते, खरं सांगू का आई, तुम्ही जरा नीट विचार करा. तुम्ही जर का नीट विचार केलात तर बरं. तेव्हा कल्पना बोलते, मला सगळं पटतंय, प्रियाला घराबाहेर काढलंच पाहिजे, मला समजतंय, पण खरं सांगू का, मलाच कळत नाही काय करावं ते. त्यावेळेला पूर्णाजी सायलीला बोलते, सायली मी तुझ्यासोबत आहे. त्यावेळेला सायली बोलते, पूर्णाजी तू जर का माझ्यासोबत आहेस तर प्रश्न मिटलाच. आता तुम्ही बघा मी काय काय करते ते. नाही ना त्या प्रियाला दिवसा दिवसा तिची अशी काही वाट लावली की बघा तुम्ही. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, सायली मी सुद्धा तुझ्यासोबत आहे. माझ्या मुलाच्या डोळ्यात पाणी काढणाऱ्या त्या तन्वीला मला या घरात ठेवायचंच नाही. तिची योग्य ती लायकी मला दाखवायचीच आहे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, आज अर्जुन सरांना खूपच त्रास झालाय. आज अर्जुन सर खूपच हरल्यासारखे करतायत. खरं सांगायचं तर अश्विन भाऊजींनी आज त्यांना खूपच दुखावलंय. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो आणि अर्जुन मोठ्याने बोलतो, जाऊ देत ना मिसेस सायली, कशाला उगाच त्या बाईच्या नादाला लागताय. मला खरं तर त्या बाईशी बोलायचीच इच्छा नाही. मुळात त्या बाईचं थोबाडसुद्धा पाहायचं नाही आहे मला. आता प्लीज हे सर्व थांबवा. तेवढ्यात मात्र लगेच तिथे आपल्याला असं पाहायला मिळतं की अश्विन बाहेर जात असतो. त्यावेळेला अर्जुन त्याच्याजवळ बोलायला जाणार, तेवढ्यात सायली मोठ्याने बोलते, अश्विन अर्जुन सर थांबा. अर्जुन सर तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय. अर्जुन सर प्लीज स्वतःला एवढंसुद्धा कमजोर करू नका की एका एखाद्यासमोर झुकाल. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली प्लीज तुम्ही हे सर्व थांबवाल का? मिसेस सायली खरंच मला तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अर्जुन तुला याच्याशी बोलायची काही एक गरज नाही आणि तू जर का याच्याशी बोलण्याचा प्रयत्न जरी केलास तरी मी काय करेन याचा अंदाज तुला नाही. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, वा मम्मा वा, तू सुद्धा तुझी बाजू पलटवलीस तर. मम्मा तू सुद्धा यांच्या बाजूनी झालीस. तेव्हा लगेच कल्पना बोलते, हो कारण तू चुकलास, तू आज तुझ्या बायकोची बाजू घेतलीस, पण आता मात्र मला तुझं काहीच ऐकायचं नाही. अश्विन माझा मुलगा कसाही वागला असेल तरीसुद्धा तू जे काही वागलास ते चुकीचं वागलास.
तेव्हा मात्र अश्विन बोलतो, मम्मा आज मी दादाला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि काही झालं तरीसुद्धा मी दादाला आता माफ करूच शकत नाही. माझी आता इच्छासुद्धा नाही दादाला माफ करायची, आणि प्लीज हे सर्व थांबवा आता. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र खूपच चिडचिड अश्विनची झालेली असते. त्यावेळेला लगेच कल्पना अश्विनजवळ जाते आणि अश्विनच्या सटासट कानाखाली मारते आणि अश्विनला बोलते, अश्विन चालायला लाग इथून, तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. अश्विन तू माझ्या पोटी जन्म घेतलास पण तू संस्कार मात्र घेऊ शकला नाहीस. अश्विन तू फक्त आणि फक्त तुझ्या बायकोचाच विचार करतोस, माझा नाही. त्यावेळेला अश्विन खूपच चिडलेला असतो आणि अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता जे काही आहे ते सर्व तुमच्यासमोर आहे आणि खरं सांगायचं तर आता मला बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा, तुम्ही माझ्या डोळ्यात पाणी आणलं ना, मी तुम्हाला सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अश्विन पुरे कर, अरे कुठेतरी हे थांबव, कारण तुझ्या वागण्याचा त्रास होतोय अश्विन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विन सुधारेल का आणि अश्विनला खरोखर त्याच्या भावाची किंमत कळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.